बटाटा भजी बनवणं तसं सोपं वाटणारं काम, पण साहित्याचं योग्य प्रमाण आणि करण्याची अचूक पद्धत माहीत नसेल ना तर मात्र भजी बिघडतात. तर बघताय ना इथं हे जे मी बटाटा भजी केलेले आहेत ते पाणीपुरीसारखे टम्म फुगलेले आहेत. एवढंच नाही बरं का, तर मस्त कुरकुरीत आणि चविष्ट सुद्धा झालेले आहेत. एक प्लेट गरमागरम भजी आणि एक कप चहा म्हणजे पावसाचा खरा आनंद. नमस्कार, मी वैशाली, घरचा स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर असे हे मस्त बटाटा भजी कसे बनवायचे ते पाहूया. बटाटा भजी बनवण्याकरता बटाटे इथं घेतलेले आहेत मध्यम आकाराचे 3, वजनाने साधारणतः 275 ते 300 ग्रॅम असतील. अशा प्रकारचा लांबट आकाराचा बटाटा घ्यायचा नाही, तर गोल आकाराचे बटाटे घ्यायचे. लांबट आकाराचा बटाटा आपण चिप्स बनवण्यासाठी घेतला तर त्याच्या सुरुवातीच्या ज्या चिप्स आहेत ना खूपच छोट्या बनतात, त्यामुळे आपण अशा प्रकारे लांबट आकाराचा बटाटा न घेता गोल आकार बटाटा घ्यायचा आहे. बटाट्याची भजी बनवताना चाकूने जर आपण त्याच्या चिप्स बनवल्या तर लहान मोठ्या होतात किंवा जाड पातळ होतात, तर तसं होऊ नये याकरता वेफरच्या किसणीने आपण या चिप्स बनवून घ्यायच्यात. त्याकरता मी ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आता त्याच्यावरच मी या चिप्स बनवून घेणार आहे, म्हणजे त्या डायरेक्ट पाण्यात पडतील आणि काळ्या होणार नाहीत. बटाट्याला थोडासा जोर लावायचा आणि हात उचलून आपण ज्याप्रमाणे वेफर्स बनवतो त्याप्रमाणे या चिप्स बनवून घ्यायच्या आहेत. सगळ्या चिप्स मी इथं बनवून घेतलेल्या आहेत आणि हातावरती घेऊन आता तुम्हाला दाखवते मी. तर अशा प्रकारे हातावरती ही चिप आपण धरली ना तर ती लोंबत नाहीये, म्हणजे ज्याच्यामध्ये थोडीशी कसर आहे. एवढ्या जाडीची साधारणतः आपण हे वेफर्स किंवा चिप्स बनवायचे आहेत. थोडंसं कॅमेऱ्याच्या जवळ घेऊन दाखवते म्हणजे याच्या जाडीचा अंदाज तुम्हाला येईल. या चिप्स खूप जास्त पातळ झाल्या तर भजी जेव्हा आपण बनवतो तेव्हा ते फुगत नाहीत आणि जाड जर झाल्या तर भजी फुगतो पण आतमध्ये बटाटा कच्चाच राहतो. तर याच्यातलं स्टार्च निघून जावं याकरता याला 4 वेळा स्वच्छ धुवून घेऊया आणि पाण्यात घालून ठेवूया. 4 वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर याच्यामधलं पाणी बघा तुम्ही आता किती नितळ झालेलं आहे. अशा प्रकारे आपण याला स्वच्छ धुवून घ्यायचे. एका बाउलमध्ये घ्यायचं आहे 2 कप बेसन पीठ. 250 मिलीच्या कपने 2 कप बेसन पीठ आहे, चाळून घेतलेलं आहे आणि वजनाने ते 200 ग्रॅम आहे. अशा प्रकारे आपण अगोदर चिप्स वगैरे बनवायच्या आणि त्यानंतरच पुढची तयारी करायची, म्हणजे आपली भजी पटकन होतात. भज्यांना छान कुरकुरीतपणा यावा याकरता बेसन पिठामध्ये 1/4 कप घालायची आहे तांदळाची पिठी, वजनाने ते 35 ग्रॅम आहे. 1 टीस्पून मिरची पावडर, अर्धा टीस्पून भाजलेल्या जिऱ्यांची पूड, ऑप्शनल आहे, नसेल घालायचं तर नाही घातलं तरी सुद्धा चालेल. 1 टीस्पून ओवा घेतलाय, हातावरती चोळून घालायचा म्हणजे पिठामध्ये वास छान लागतो. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपण घालणार आहोत बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. हळद मात्र आपण नंतर घालणार आहोत, सुरुवातीला कोथिंबीर घालूया. आता हे पीठ भिजवून घेण्याकरता ज्या कपाने आपण बेसन पीठ मोजलं होतं ना त्याच कपाने मी 1 कप पाणी घेतलेलं आहे.
पाणी आपण घालण्यापूर्वी हे सगळं जे पीठ आहे ना ते कोरडं सुरुवातीला मसाल्यांसोबत छान मिक्स करून घेऊया. कोरडं सगळं साहित्य मिक्स केल्यानंतर आता थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, तुम्ही पाण्याचं प्रमाण किती जरी परफेक्ट घेतलं तरीसुद्धा पाणी आपल्याला 3 ते 4 टप्प्यांमध्ये घालून हे पीठ भिजवायचं आहे, नाहीतर याची कन्सिस्टन्सी बिघडते. जवळजवळ आपण घेतलेल्या पाण्यापैकी 0.75 कप पाणी मी या बॅटरमध्ये घातलेलं आहे. आणि आता हे बॅटर बघा तुम्ही, थोडंसं आपल्याला घट्टसर दिसतंय, तर एवढं घट्ट नको आहे. त्यासाठी काय करायचंय तर राहिलेलं पाणीसुद्धा घालायचं. अगदी थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचं आणि बाकीचं पाणी घालूया आणि याला पाण्यासोबत एकरूप करून घ्यायचं आहे. तर भजी आपण जेव्हा बनवतो ना तेव्हा त्याच्यामध्ये सोडा न घालता फुगण्यासाठी एक महत्त्वाची ट्रिक म्हणजे हे पीठ आपल्याला खूप जास्त चांगलं फेटून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी आपण शिल्लक ठेवून बाकी सगळं पाणी या पिठामध्ये घातलं होतं, तरीसुद्धा हे पीठ आपल्याला हवं तसं पातळ झालेलं नाही आहे. वरून जेव्हा आपण पीठ सोडतोय ना तेव्हा याचा थोडासा गोळा झाल्यासारखं आपल्याला वाटतंय, तर हे होऊ नये याकरता आपण राहिलेलं पाणीसुद्धा आपण याच्यामध्ये घालूया आणि पुन्हा याला चांगलं एकरूप होईल पाणी आणि पीठ एवढं फेटून घेऊया, साधारणतः 2 ते 3 मिनिट. थोडंसं आपण पाणी शिल्लक ठेवलेलं ते सुद्धा याच्यामध्ये घातलं आणि याला चांगलं 2 ते 3 मिनिट फेटून घेतलं. आणि आता बघा तुम्ही, वरून आपण पीठ सोडलं ना तरी त्या खालच्या पिठासोबत लगेच ते एकरूप होतंय. अशाच प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला बटाट्याची भजी बनवण्याकरता पाहिजे आहे. तर आता हे पीठ आपण कंटिन्यू 5 मिनिट फेटून घ्यायचंय. एकाच दिशेने 5 मिनिट या पिठाला मी चांगलं फेटून घेतले. आता याच्यावरती झाकण घालायचं आणि 10 मिनिटांकरता हे पीठ आपण रेस्ट करण्याकरता ठेवणार आहोत. तर त्या 10 मिनिटांच्या दरम्यान 2 कामं करायची आहेत. एक म्हणजे तेल आपण मंद आचेवरती गरम करायला ठेवायचं. मोठा जर बर्नर असेल तुमचा गॅसचा तर मग 5 मिनिटांनी ठेवा तुम्ही. आणि दुसरं काम म्हणजे बटाट्याचे चिप्स आपण निथळायला ठेवायचे आहेत पाण्यातून काढून. पीठ आपण रेस्ट करायला ठेवलंय, त्याला 5 मिनिट झाल्यानंतर आता मंद आचेवरती मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवते आणि त्यासोबतच आपण जे चिप्स नितळायला ठेवले होते ना ते आता एखाद्या स्वच्छ टॉवेलवरती काढून घ्यायचे आणि अशा प्रकारे त्याला पुसून घ्यायचं. पुसणं गरजेचं आहे कारण ओल्या जर चिप्स असतील ना तर त्याला पिठाचं कोटिंग व्यवस्थित होत नाही. तर अशा प्रकारे आपण हे सगळे चिप्स आता कोरडे करून घेऊया. सगळ्या चिप्स कोरड्या करून एका ताटामध्ये काढलेल्या आहेत. आता आपण हळद घालायचं राहिलं होतं आपलं, म्हणजे आपण मुद्दाम शेवट घातली होती, तर आता हळद घालूया थोडीशी याच्यामध्ये आणि याला पुन्हा फेटून घ्यायचे. फक्त हळद मिक्स होईल एवढंच फेटायचं. बटाट्याचा एक एक चिप्स आता घ्यायचा आणि अशा प्रकारे मी दाखवते ना त्याप्रमाणे दोन्ही बाजूंनी बॅटरमध्ये बुडवायचा. उभं धरायचं काही सेकंद, म्हणजे एक्स्ट्राचं बॅटर आहे ना ते निघून जाईल. आणि आता आडवा असा प्रकारे आपण भजी सोडायचा आहे, उभी सोडायची नाही आहे ही बटाट्याची फोड.
तर 4 कमीत कमी बटाटे आपण या कढईमध्ये एका वेळेस तळायचे आहेत, कारण खूप जास्त झाले ना तर ते फुगणार नाहीत मग. तर मी फक्त इथं 4च आता याच्यामध्ये हे भजी सोडते आणि त्यानंतर तुम्ही बघा अगदी पाणीपुरी फुलावी ना तशा प्रकारे आपले हे भजी तयार होतात. नीट जर बघितलं तर असं वाटतं लांबून बघितल्यानंतर वडाच आहे हा. तर बघा तुम्ही किती छान मस्त फुललेत ते. अगदी काही वेळामध्येच भजी आपली इथं तळून झालेली आहेत, रंगही मस्त आलाय आणि अगदी कुरकुरीत झालेली आहेत. तर भजी कुरकुरीत होण्यासाठी सुरुवातीला तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि लो मीडियम गॅसवरती ही भजी तळून घ्यायची, म्हणजे ती कुरकुरीत होतात. तर सगळी भजी अशाच प्रकारे बनवून घेऊया. बघा तुम्ही किती मस्त झालेली आहेत ते. भजी तळून झाल्यानंतर यातून मस्त असा कुरकुरीत आवाजसुद्धा येतोय. तर सगळी भजी बनवून झालेली आहेत, मस्त कुरकुरीत झालेली आहेत. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.